seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात बदलता अंदाज देणार आहे. आपण उपग्रही छायाचित्रामध्ये बघितलं तर पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र रात्री देखील तयार झालेलं होतं आणि रात्रपाळी पाऊस 2 दिवसापासून करतोय, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अजूनही पावसाचा जोर पुढील काही तास म्हणजे 24 तास तरी कायम राहण्याची शक्यता आहे. परंतु एकूणच जी पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे ती आता केवळ 8-10 दिवसासाठी राहील असा अंदाज आहे, परंतु तिचा प्रभाव हा सामान्य असेल. दरवर्षीच्या तुलनेत यावर्षी मान्सून जलद गतीने माघार घेईल असा एक प्राथमिक अंदाज तयार होतोय. आपण बघतो राजस्थानमधून पाऊस उघडलेला आहे, गुजरातमधून पाऊस उघडलेला आहे, मध्य प्रदेशच्याही बऱ्याच भागातून पावसाचा प्रभाव कमी झाला आहे. पंजाब, हरियाणा, दिल्ली किंवा उत्तरेकडील राज्यातील पाऊस देखील कमी झाला आहे. आता दक्षिणेतील राज्यांमध्ये पाऊस वाढतोय आणि त्यामध्येही महाराष्ट्रामध्ये आणखी 10 दिवस पावसाळी प्रमाण राहील. नंतर मात्र पावसाची झटपट माघार होईल असा अंदाज आहे. पुढील 24 तास मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा जोर राहील. थोडा पश्चिम विदर्भ आणि जळगाव जिल्ह्यातही पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. मात्र मान्सूनची माघार ही टप्प्याटप्प्याने सुरू झाली आहे आणि पुढील त्याचा टप्पा देखील लवकरच हवामान खात्याकडून आज जाहीर केला जाईल असा अंदाज आहे. विदर्भ मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर 17 तारखेला राहण्याची शक्यता आहे. मात्र कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील, उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी होईल. याही भागात पावसाचा जोर 18 तारखेला असण्याची शक्यता आहे. पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी क्षेत्र 18 तारखेला आहे. मराठवाड्यामध्ये किंवा पश्चिम विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये 19 तारखेला पावसाचा अंदाज आहे. पावसाचा जोर हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल 20 तारखेपासून. 21लाही महाराष्ट्रातील पाऊस बऱ्यापैकी उघडणार आहे. थोडा उत्तर महाराष्ट्राच्या भागात 21 तारखेला पावसाचा अंदाज आहे, कारण मध्य प्रदेशवर पावसाळी वातावरण आहे. गुजरातपर्यंत हे पावसाळी वातावरण पोहोचतंय. एकूणच परतीच्या पावसाचा जो काही तीव्र प्रभाव आहे तो महाराष्ट्रातून 22 तारखेला कमीच असेल, परंतु महाराष्ट्रामध्ये GFS मॉडेलने देखील मराठवाड्यात आणि बऱ्याच भागात कोकणात सहित स्थानिक वातावरणाची शक्यता व्यक्त केली आहे.
23 तारखेला पुन्हा एक कमी दाबाचं क्षेत्र वाढत असल्यामुळे विदर्भ मराठवाड्याच्या काही भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. याची तीव्रता पुन्हा 24 तारखेलाही मराठवाड्याच्या उत्तर भागामध्ये वाढण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात उत्तर महाराष्ट्रातही पाऊस होण्याची शक्यता आहे. 25 तारखेपासून केवळ विदर्भ आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात पाऊस असणारे, दक्षिणेकडून पाऊस उघडण्याची शक्यता आहे. परंतु मध्य प्रदेश, गुजरात, छत्तीसगड या भागात जोपर्यंत पाऊस आहे तोपर्यंत मान्सूनचा परतीचा प्रवास रोखला जाईल. महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण आता हळूहळू कमी होत जाणार आहे आणि जी अतिवृष्टीची तीव्रता महाराष्ट्रामध्ये सर्व मॉडेल दाखवत होते त्याचं प्रमाण आता कमी होण्याची शक्यता आहे. पुढील 24 तास अजूनही पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात पावसाचा जोर राहणार आहे. 17 तारखेला देखील पूर्व मराठवाडा, पश्चिम विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण कोकणाच्या काही भागात पावसाचा अंदाज कायम आहे. 18 तारखेला थोडं जळगाव जिल्ह्यामध्ये पाऊसमान चांगलं राहण्याची शक्यता आहे. बाकी दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात देखील 18 तारखेला पावसाचा अंदाज आहे. 19 तारखेला देखील आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रात जी पावसाची घट आहे ती भरून काढण्याचं काम 18-19चा पाऊस करेल. मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात देखील पावसाळी प्रमाण या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आणि आम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये अजून काही विभाग पावसाचे सुटलेले आहेत, त्यामुळे या पावसाच्या विभागात देखील मान्सूनचा पूर्ण परतीचा प्रवास होऊपर्यंत किंवा निरोप घेऊपर्यंत पाऊस होणार आहे. कारण आत्ता आपल्याला जो काही महाराष्ट्रामध्ये विदर्भ वगळता पाऊस दिसतोय हा बहुतांश भागामध्ये आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील उरलेल्या भागात देखील पाऊस होणार आहे. 21 तारखेपासून महाराष्ट्रातील आणि देशातील मान्सूनची परतीच्या प्रवासाची गती वाढणार आहे. तरी देखील आपल्याला 22 तारखेला महाराष्ट्रात सर्वदूर अतिशय चांगला पाऊस होताना बघायला मिळेल. 23 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा या भागात पाऊस राहील. मात्र मान्सूनची माघार महाराष्ट्रात 23 तारखेपासून विदर्भातून सुरू होईल. 24 तारखेला विदर्भातील पाऊस उघडलेला असण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील पाऊस हे उघडणार आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यापर्यंत ही उघडी जाणवणार आहे, परंतु हलक्या स्वरूपात. पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण कोकणात पाऊस असणार आहे. 25 तारखेला केवळ कोकणामध्ये हलक्या सरी होण्याची शक्यता आहे.
26 तारखेला तसा महाराष्ट्रातील पाऊस उघडलेला असणार आहे. 27लाही महाराष्ट्रात पावसाची उघडीप आहे. त्यामुळे 26-27 पासूनच महाराष्ट्रातील मान्सून बऱ्यापैकी माघार घेण्याची शक्यता आहे. 28ला केवळ ढगाळ परिस्थिती, तुरळक पाऊस अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहील. परंतु मान्सूनचा जो प्रभाव आहे तो संपण्याच्या मार्गावर आहे. 29लाही महाराष्ट्रात पाऊस असणार नाही, परंतु नवीन सिस्टम जी वादळी तयार होणार आहे ती पूर्व भारताकडून पुन्हा भारतावर सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे भारताच्या बऱ्याच भागात म्हणजे पूर्व भागामध्ये मोठे ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे आणि त्याचा एक परिणाम आपल्याला पूर्व विदर्भामध्ये जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये आणखी काही अडथळे निर्माण होऊ शकतात का हे आपल्याला बघायचं आहे. आणि हा पाऊस देखील मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेशपर्यंत किंवा झारखंड, ओरिसा, छत्तीसगडपर्यंत अतिशय मोठा पाऊस देणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही या पावसाचा किती प्रभाव पडतो हे आपल्याला बघायचे. मान्सूनचा परतीचा प्रवास झाल्यानंतर जी वादळी परिस्थिती निर्माण होते ती अवकाळी स्वरूपाचे पाऊस असतात हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागणार आहे. मात्र पूर्वेकडील मान्सून काही काळ परतीचा प्रवास करताना अडथळा निर्माण होऊ शकतो. जसाही मान्सूनचा परतीचा प्रवास पूर्ण होतो तसं वादळी सिस्टम तयार होण्याची एक प्रक्रिया असते आणि शेवटचा आठवडा सप्टेंबरचा किंवा पहिला दुसरा आठवडा ऑक्टोबरचा हा वादळी पावसासाठी मानला जातो. आपण या मॉडेलचा दोन टप्प्यात अंदाज रात्री बघितला होता आणि त्याच पद्धतीने आता बघणार आहोत. अजून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण या विभागात पावसाचा जोर राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रात जोर काही अंशाने कमी होईल. विदर्भातील जोर देखील काही अंशाने आता कमी होण्याची शक्यता आहे. आपण जेव्हा पावसाचा जोर 26 तारखेपासून 30 तारखेपर्यंत हे पुढचे 4 दिवस बघतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये अतिशय तुरळक पावसाचा अंदाज आहे आणि विशेष म्हणजे आपल्याला पुन्हा एकदा जोरदार पावसाचा अंदाज हा पूर्व विदर्भाच्या काही भागामध्ये निर्माण होतोय. त्यामुळे आणि ही वादळी सिस्टम भारतावर सरकण्याची शक्यता आहे, परंतु हे वादळ फार भारताच्या भूभागावर जाईल असं वाटत नाही, अंदाज आहे. शेवटी हवामान आहे, काय बदल होतात त्याच्यावर आपलं बारकाईने लक्ष असणार आहे. आजपासून मोठे पाऊस हे अतिशय तुरळक भागात होतील, परंतु बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, सोलापूर विभागात आज थोडा दुपारनंतर पावसाचा जोर वाढणं अपेक्षित आहे. 17 तारखेला देखील आपल्याला घाटमाथ्यावर आणि पर्जन्यछायेच्या प्रदेशात थोडंफार जळगाव जिल्ह्यामध्ये आणि नाशिकच्याही दक्षिण पूर्व भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. जे विभाग पावसाचे सुटलेले आहेत त्या ठिकाणच्या शेतकऱ्यांना थोडं पावसाची चिंता आहे, कारण पाऊस उघडण्याच्या मार्गावर आहे. आम्हाला माहिती आहे की पर्जन्यछायेच्या प्रदेशातील काही शेतकऱ्यांना अजून पाऊस झालेला नाही आहे. जळगाव जिल्ह्याचा काही भाग आहे, नंदुरबार धुळ्याचा काही भाग आहे आणि थोडा सोलापूरचाही भाग आहे. तर त्या ठिकाणी अजूनही पाऊस होणार आहे, कारण अजून पावसाळा संपलेला नाही आहे. त्यामुळे अजूनही अहिल्यानगर, बीड, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली, सातारा, पुणे पूर्व भाग या ठिकाणी पाऊस होणार आहे. नाशिक जिल्ह्यात पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. परंतु तरी देखील 18-19 तारखेला आपल्याला काही भागात उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस होताना दिसणार आहे. अजून पावसाचा जोर हा पर्जन्यछायेच्या म्हणजेच नाशिक पूर्व भागामध्ये, अहिल्यानगरच्या भागामध्ये, पुणे पूर्व, सातारा पूर्व किंवा पुण्याच्या साताऱ्याच्या पूर्व भागामध्ये, संपूर्ण भागामध्ये आणि सांगलीच्या बहुतांश भागात, सोलापूरच्या बहुतांश भागात अजून पाऊस होणार आहे. आपण बघतो की छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात 19 तारखेलाही चांगल्या पावसाचा अंदाज अजून आहे. तर आपण 20 तारखेलाही बघतो की नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यामध्ये किंवा अगदी नाशिकच्या पश्चिमी भागामध्ये अजून पाऊस होणार आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राचा काही भाग, दक्षिण कोकणाचा काही भाग, उत्तर महाराष्ट्राचा काही भाग अजूनही पाऊस होणार आहे. आणि खास करून मी परत परत सांगतोय, पर्जन्यछायेच्या प्रदेशात ज्या ठिकाणी पाऊस नाही त्या ठिकाणी आता पाऊस होणार आहे, कारण परतीचा पाऊस या ठिकाणी होत असतो. आपल्याला पुन्हा पुन्हा पावसाचा जोर हा परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड या भागावर दिसतोय. दररोज रात्री उशिरापर्यंत या ठिकाणी पावसाचे वातावरण दाखवलं जात आहे. त्यामुळे या विभागात कुठेही पावसाची घट राहील असं वाटत नाही. परंतु नवरात्रीलाही महाराष्ट्रात पावसाची हजेरी आहे. आपण बघतो की बहुतांश जिल्ह्यांमध्ये 22 तारखेला देखील पावसाचा अंदाज आहे आणि हाच पावसाचा अंदाज जे काही पावसाचे भाग सुटलेले आहेत त्यांना कव्हर करणार आहे. त्यामुळे 22, 23, 24 ही महत्त्वाच्या तारखा आहेत. या दरम्यानच विदर्भाकडून पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल. परंतु आपण बघतो की नाशिक जिल्ह्याचा काही भाग, अहिल्यानगर, बीडचा भाग, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि संपूर्ण घाटमाथा आणि संपूर्ण कोकण या विभागात 22, 23 आणि 24 तारखेला अतिशय चांगलं पाऊसमान राहण्याची शक्यता आहे. मात्र 22, 23, 24लाच महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होणार आहे. 26 तारखेनंतर मात्र पावसाचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. 26 तारखेपर्यंतच महाराष्ट्राच्या बहुतांश भागात समाधानकारक पाऊस झालेला असेल. आता अतिवृष्टी मात्र फार कमी भागात होईल असा अंदाज आहे. आपण बघतो 30 तारखेच्या दरम्यान एक तीव्र कमी दाब किंवा डिप्रेशन भारतीय भूभागावर सरकतंय. याचा प्रभाव जर मध्य भारतावर आणि महाराष्ट्रावर सरकला तर मात्र पुन्हा मोठे पाऊस आपल्याला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजेच विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात होऊ शकतात असा अंदाज आहे. त्यामुळे या पार्श्वभूमीवर मान्सूनच्या परतीच्या प्रवासात आणखी किती अडथळे निर्माण होतात किंवा मान्सूनचा परतीचा प्रवास कशा पद्धतीने होतो हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.